माणूसपण शोधण्याचा प्रयत्न. लेखक गणेश मतकरी. मला लेखक होण्याची महत्वाकांक्षा नव्हती, त्यामुळे मी लिहायला लागलो यात योगायोगाचा मोठा हात आहे. माझ्या चित्रपट विषयक लेखनाला सुरुवात झाली ती आपलं महानगर या सायन दैनिकाने अनपेक्षितपणे लिहिण्याची संधी दिल्यावर. 1997 पासून पुढील 4-5 वर्षे त्यांच्याकडे मी परदेशी चित्रपटांचे रिव्ह्यू लिहित असे. परदेशी म्हणजे त्या काळी तरी इंग्रजी असाच अर्थ होता, कारण वृत्तसमीक्षा केली जायची ती चित्रपटगृहात लागणाऱ्या चित्रपटांची आणि आपल्याकडे येणारे चित्रपट हे या भाषेतलेच असत. आजही हे प्रमाण फार बदललेलं नाहीये. क्वचित कोरियन, फ्रेंच, जपानी अशा भाषा या परदेशी आयातीत चमकतात इतकंच, तेही बहुधा ऑस्करसारख्या सोहळ्याच्या आसपास. पण बहुसंख्य मागणी ही ठराविक ब्लॉकबस्टर पद्धतीच्या आणि इंग्रजी चित्रपटांनाच आहे. सुरुवातीची काही वर्ष सोडली तर मी या मर्यादेपलीकडे जाणारी कामगिरी कोणत्या चित्रपटाची आहे हे शोधण्याचा प्रयत्न केलाय. मी लिहायला लागलो त्यानंतर काही वर्षातच DVD स्वरूपात आणि पुढे टॉरेंट साईटच्या माध्यमातून जागतिक चित्रपटांच्या पायरसीचा सुवर्णकाळ सुरू झाला आणि तरुण पिढीत हे चित्रपट पाहण्याची निकड जाणवायला लागली. हे चित्र आधीच्या पिढीमधल्या रसिकांपेक्षा लक्षात येईल इतकं वेगळं होतं. आधीच्या पिढीतला दर्दी मानला जाणारा प्रेक्षक हा प्रामुख्याने फिल्म सोसायट्या आणि चित्रपट महोत्सव यावर पोचलेला असायचा. ही काळाची मर्यादाही होतीच. मनात असलं तरीही या पलीकडे हे वेगळे चित्रपट त्याला पाहायला मिळणार तरी कुठे? पण त्यामुळे जागतिक सिनेमा ही विशिष्ट वर्गाची मक्तेदारी बनली. रे कुरोसावा, अंतोनियोनी, डेसिका, गोदार, कियरोस्तामी अशी ठराविक नावं या काळात कानावर पडत. विशिष्ट दिग्दर्शकांचे चित्रपट फिल्म सोसायट्यामधून अधिक प्रमाणात दिसत आणि आजच्या तुलनेत हे चित्रपट पाहिले जाण्याचं प्रमाणही अल्प होतं. सोसायट्या तरी किती चित्रपट दाखवणार, तर महिन्याला 2 किंवा 3, तेही एम्बसीजनी आयात केलेले वा नॅशनल फिल्म आर्काइव्हजमधून मिळालेले. महोत्सवांमधून दिसणारी रेंज त्या मानानं मोठी असली तरी हे महोत्सवही फार होत नव्हते. International Film Festival of India किंवा इफी तेव्हा गोव्यात स्थिरावला नव्हता. तो जेव्हा जिथे असेल तिथे जाणं राहणं हे तरुण वर्गाला तसं अवघड.
तरीही अनेक जण त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या महोत्सवात सिनेमा पाहून घेत. बंगाल, केरळसारख्या राज्यात सोसायटी चळवळ पुढे चालली होती. समाजाच्या सर्व स्तरात पोहोचली होती, अजूनही आहे. आपल्याकडे प्रभात चित्रमंडळ, पुण्यात आशय फिल्म क्लब अशा काही मोठ्या सोसायट्या होत्या, पण तरीही त्यांच्यामार्फत जागतिक चित्रपटाचा प्रसार किती होऊ शकेल याला एक मर्यादा होती. पायरसीमुळे या चित्रात मोठा फरक पडला. चित्रपटांची उपलब्धता हा अगदी मूलभूत प्रश्न सुटला. एवढंच नाही तर तो कॉलेज विद्यार्थी, नोकरदार तरुण वर्ग यांना परवडण्याजोग्या दरात उपलब्ध व्हायला लागला आणि जागतिक चित्रपट ही गोष्ट खोलवर पोचायला सुरुवात झाली. असं असूनही काय पाहायचं हा प्रश्न पुरता सुटला नाही. आधी पाहायला काहीच नसल्याने तो होता, तर आता सारं काही असतानाही यात कसली निवड करावी अशा नव्या रूपात तो समोर आला. माझ्या दृष्टीने लिहिण्यासाठी ही एक नवी जागा होती, नवा प्रांत होता. 2000 पूर्व काळात चित्रपटांविषयी लिहिल्या गेलेल्या पुस्तकात आपल्याला दोन प्रकार दिसतात, कथाप्रधान असणं वा स्मरणरंजन. हे प्रत्येक पुस्तकात असेल असं नाही, पण अशा प्रकारचं लेखन अधिक होतं. त्याची काही प्रमाणात गरजही अशासाठी होती की चित्रपटाविषयी वाचल्यावर तो पाहणं दरवेळी शक्य होत नसे. मग कथारूपात तो उभा करण्याचा वा त्याविषयीची पार्श्वभूमी मांडून त्या काळाबद्दल बोलण्याचा प्रयत्न अनेकदा लेखनात होत असे. आता याची गरज उरली नाही आणि चित्रपटाबद्दल आवश्यक ते थेट संदर्भ देत लिहिणं शक्य झालं. मला ही एक मोठी संधी वाटली. जागतिक चित्रपटांबद्दल मराठीत झालेलं लिखाण अत्यल्प होतं आणि त्याबद्दल लिहिण्याचा एक नवा मार्ग इथे तयार होत होता. मी लिहायला लागलो तेव्हा मला चित्रपट या माध्यमाची काही प्रमाणात उत्स्फूर्त जाण होती असं मी म्हणेन. माझ्या कुटुंबाचा नाट्यसृष्टीशी जवळचा संदर्भ होता. Ratanakar Matkari, माधव मनोहर ही मोठी नावं घरातच होती. त्यामुळे परफॉर्मिंग आर्ट्सची प्रॅक्टिकल बाजू काय असते, समीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असावा, अशा गोष्टींची काही एका प्रमाणात मला जाण होती. खूप फिल्म्स पाहिल्या होत्या, थोडंफार वाचनही होतं. हे लिहायला सुरू करण्यासाठी पुरेसं होतं आणि म्हणलं तर त्याच शिदोरीवर मी पुढेही लिहित राहू शकलो असतो. पण लिहित राहायचं तर आपलं वाचन, आपलं पाहणं वाढायला हवं हे मला लक्षात येत होतं. जे मी शक्य तेवढं केलं.
मी आर्किटेक्ट आहे आणि तेव्हा बांधकाम क्षेत्रात नोकरी करत होतोच, पण वेळ वाचवून तो कसा वापरता येईल हे मी पाहिलं. प्रभात चित्रमंडळाचा सभासद झालो आणि जागतिक सिनेमा पाहायला लागलो. पुस्तकांचं वाचन वाढवलं, त्यांचा वैयक्तिक संग्रह करायला लागलो. चित्रपट तर पाहता येत होतेच, पण मार्गदर्शनासाठी अरुण खोपकरांसारख्या दिग्दर्शक अभ्यासकाची मदत घेतली. पुण्याची film and television institute FTII 4 आठवड्यांचा फिल्म ॲप्रिसिएशन कोर्स घेते. त्यात शिकवलं जाणारं ज्ञान फार नवं नसूनही महत्त्वाचे चित्रपट मोठ्या पडद्यावर पाहता यावेत म्हणून हा कोर्स केला. लिहिणं सुरू होतं, ते वाढत गेलं. सदर, लेख, पुस्तकरूप. नवा सिनेमा नव्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा आणि त्याचबरोबर चित्रपटाच्या इतिहासाचीही काही प्रमाणात जाण तयार व्हावी असं मला वाटतं. त्यामुळे या दोन्ही प्रकारचं माझं लेखन आहे. साप्ताहिक सकाळमधलं बॉलिवूड हॉलिवूड हे सदर आणि चौकटी बाहेरचा सिनेमा हे अपारंपरिक कथनशैली वापरणाऱ्या चित्रपटाचं सदर यामधून मी समकालीन चित्रपटांबद्दल बरंच लिहिलं. पण त्याचवेळी मोठ्या लेखांमधून महत्त्वाच्या आणि आवडत्या दिग्दर्शकांची कामं, चळवळी, चित्रपटसृष्टीतले बदलते प्रवाह याबद्दलही लिहिलं, जे लेख पुस्तक रूपात संग्रहित केले आहेत. फिल्म मेकर्स या माझ्या पहिल्या पुस्तकाच्या वेळी प्रस्तावनेसाठी मी ज्येष्ठ दिग्दर्शिका सुमित्रा भावेंना विचारलं होतं. तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की तू जसं जागतिक सिनेमांबद्दल लिहितोस तसं मराठी सिनेमांबद्दलही लिहित जा. हे डोक्यात असल्याने कदाचित पण पुणे मिररने मला मराठी चित्रपटांबद्दल लिहायला सांगितल्यावर मी तिथेही 7 वर्ष लिहून पाहिलं. त्यांचा मला चांगलाच अनुभव आला. अनेक दिग्दर्शकांचा सकारात्मक फीडबॅक येत असे, चर्चा होत असे. इंग्रजी भाषेत लिहिल्याने एका वेगळ्या वाचक वर्गापर्यंत या मार्गाने पोहोचता आलं. माझा आजवरचा सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प चित्रपट प्रवाहांचा इतिहास जागतिक आणि भारतीय. लिहिताना मला इतिहासाकडे एका नव्या नजरेने पाहता आलं. स्वतंत्र चित्रपट वा दिग्दर्शकांची कामं या पलीकडे जात जागतिक प्रतलावर चित्रपटसृष्टी काय धाग्यांनी बांधली गेलीय हे पाहण्याचा हा प्रयत्न होता. त्याबरोबर एक संकेतही मला मोडून पाहायचा होता, तो म्हणजे भारतीय आणि जागतिक यांना वेगळं करण्याची प्रथा. जेव्हा पुस्तकांमधून जागतिक सिनेमाबद्दल बोललं जातं तेव्हा भारतीय सिनेमाचा उल्लेख फारसा नसतो आणि या उलटही. पण बाहेर विशिष्ट प्रकारचे चित्रपट बनत असताना आपल्याकडे काय चाललेलं होतं, युद्धाचे परिणाम, वास्तववादासारखे विचार प्रवाह अशा जागतिक महत्त्वाच्या घटकांना आपण काय प्रकारे प्रतिसाद देत होतो, असा एक तौलनिक विचार करण्याची गरज मला वाटत होती.
तो विचार मी या बृहत ग्रंथात करून पाहिला. हे माझं लेखन सिनेमाकडे केवळ रंजन म्हणून न पाहणाऱ्या, त्याला माध्यम म्हणून, कला म्हणून पाहणाऱ्या कोणाहीसाठी आहे, पण त्याचबरोबर ते माझ्या स्वतःसाठीही आहे. आपण जेव्हा कोणताही विचार शब्दात पकडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याबद्दलची स्पष्टता आपल्या मनात यायला लागते. माझं चित्रपटाबद्दलचं बरचसं लेखन हा या माध्यम विचारात संभवणाऱ्या स्पष्टतेचा शोध आहे असं मी मानतो. मी फिक्शन लिहायला सुरुवात केली ती चित्रपट विषयक लिखाण सलग 15 वर्ष केल्यानंतर. मधल्या काळात मी हा प्रयत्न का केला नाही, तर त्यात सांगण्यासारखं विशेष कारण नाही. कदाचित माझा कल हा समीक्षेचाच आहे अशी मी मनाशी समजूत घालून घेतली असेल. शिवाय एकदा आपण अमुक पद्धतीचं लिहितो असं लक्षात आलं की त्या पद्धतीचं लेखन तुमच्याकडे मागितलं जातं आणि आपसुकच त्या विषयावर लक्ष केंद्रित केलं जातं. माझंही तसंच झालं असावं. 2012मध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट या मराठी चित्रपटाची निर्मिती करत होतो, ज्याचं मी सहदिग्दर्शन केलंय. या चित्रपटाला पुढे सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. हे चित्रण संपलं तेव्हा मी काही लिहितही नव्हतो आणि आर्किटेक्चरमधूनही ब्रेक घेतला होता. मग मी ब्रेक या नावाचीच कथा लिहून पाहिली. ही कथा आणि या कथानकाला विस्तारणाऱ्या इतर जोडकथा यामधून Khidkya Ardhya Ughadya ही कादंबरी तयार झाली. यातली पहिली कथा लिहून पूर्ण झाल्यावर मी थोडा त्रयस्थपणे विचार करून पाहिला की आपण जे लिहिलंय त्यातलं नक्की काय आपल्याला मांडावंसं वाटतं. आणि माझ्या लक्षात आलं की आपण लिहितोय ते समाजाच्या त्या वर्गाबद्दल ज्याचा आपणही एक भाग आहोत. म्हटलं तर हा मध्यम वर्ग आहे, पण हा एक प्रकारच्या बदलातून जाणारा मध्यम वर्ग आहे. मराठी साहित्यात ज्याबद्दल बरीच वर्ष लिहिलं गेलंय तो हा मध्यम वर्ग नाही, हा वेगळा आहे. याचा भाग असणाऱ्यांचं आयुष्य पूर्वीसारखं सरळसोट उरलेलं नाही, तर ते तुकड्या तुकड्यात विखुरलंय. कुटुंब पद्धती बदलली आहे, भाषा बदलली आहे, राहणीमान सुद्धा. प्रत्येकाचा अवकाश आकुंचित झालाय. घरातल्या प्रत्येक माणसाचं जग हे त्याच्यापुरतं उरलंय. इंटरनेट आणि एकूण डिजिटल प्रेझेन्सच्या आक्रमणाखाली आपण सगळे आहोत. अस्थिरता, असुरक्षितता हा जगण्याचा एक भागच बनलाय. एक निरीक्षक म्हणून याकडे पाहणं आपल्याला आवश्यक वाटतंय आणि ते करायला हवंच आहे. Khidkya Ardhya Ughadya ही दृष्टिकोनांची कादंबरी. यातल्या व्यक्तिरेखांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि जगाचा या व्यक्तिरेखांकडे पाहण्याचा. खिडक्या ही मला प्रत्यक्ष आलेल्या अनुभवांची मांडणी नाही, पण अनुभव या घटकाला ती लिहिली जाण्याच्या प्रक्रियेत महत्व आहे.
प्रत्येकाचं लेखन हे या ना त्या मार्गाने आत्मकथनात्मक असतं, पण हे मार्ग फार वेगळे असू शकतात. कधी लेखक एखादी घडलेली गोष्ट जशीच्या तशी सांगत असू शकतो, कधी एखाद्या प्रसंगाने ट्रिगर झालेला तो प्रतिसाद असू शकतो वा केवळ मनात आलेला एखादा विचारही त्याच्या लेखनाला कारणीभूत ठरू शकतो, जो पारखून पाहण्यासाठी त्याला एका मांडणीची आवश्यकता वाटेल. नाटक वा पटकथा यामधून लेखक जेव्हा कथानक मांडतो तेव्हा त्याला समोर बसलेल्या प्रेक्षकांचा आणि तो आपल्याला देत असलेल्या ठराविक वेळेचा, त्यातून उद्भवणाऱ्या व्यावसायिक शक्यतांचा विचार करायचा असतो. साहित्याच्या वाचकांची मानसिकता आणि अपेक्षा ही नाटक, सिनेमा प्रेक्षकांच्या मानसिकतेपेक्षा वेगळी असते. वाचक विचार करण्यासाठी अधिक मोकळा असतो, तयार असतो. माझं सारंच कथात्मक साहित्य हे एका परीने व्यक्तिरेखा आणि त्यांचे दृष्टिकोन यांच्याशी जोडलेलं आहे. कथेत घटनांच्या स्वरूपात काय घडतं यापेक्षा त्या व्यक्तिरेखांच्या मनात काय चाललंय याला अधिक महत्व आहे. कथांचे शेवटही त्यावर अवलंबून आहेत आणि त्यांची एकूण रचना सुद्धा. पण ही एक गोष्ट वगळता या कथा सतत बदलत गेल्यात. खिडक्यामधलं कथन वास्तववादी आहे, त्यातल्या आशयाच्या सोशो पॉलिटिकल अंगालाही धरून आहे. Installations संग्रहातल्या शीर्षक कथेपासून माझ्या पुढल्या कथांमध्ये ही वास्तवाची चौकट थोडी धूसर व्हायला लागल्याचं मला जाणवतं. काळाची लवचिकता, सत्य आणि कल्पितातली सरमिसळ, स्वप्न वा योगायोग यांसारखे घटक, निवेदनातली फ्लेक्झिबिलिटी यांच्या सोबतीने या कथा बदलत गेल्यात. काही प्रमाणात सररिअलिझम आणि गूढता यांनाही त्यात स्थान मिळालेलं आहे. पण ही गूढता फॅन्टसी वा भयाशी जोडलेली नाही. वास्तवातच मूळ असलेल्या अनिश्चिततेशी तिचा संबंध लावता येऊ शकेल. खिडक्यानंतर तसाच मोठा विस्तार असलेलं कादंबरीसारखं काही का लिहिलं नाही असं मला काही वेळा विचारलं जातं. पण मी अमुक लिहायचं हे ठरवून लिहित नाही. मला कथा हा फॉर्म आवडतो. माझ्या मते हा एका मर्यादित चौकटीत तुमच्यापुढे नवी आव्हानं उभा करणारा फॉर्म आहे. त्याच्यात प्रयोगाची शक्यता आहे. आर्किटेक्ट मिस व्हॅन डर रोहचं एक प्रख्यात उद्धृत आहे, लेस is more, जे अनेकदा मिनिमलिझम संदर्भात वापरलं जातं. कथाबंधाबद्दलही ते वापरता येईल. काही मोठं सांगायचं असेल तर ते पृष्ठसंख्येवर अवलंबून नसतं. तुम्हाला काय सांगायचंय आणि तुम्ही ते कसं सांगू शकता याच्याशी त्याचा संबंध आहे. कोणताही फॉर्म श्रेष्ठ वा कनिष्ठ नसतो, तो आपण कसा वापरतो हे महत्वाचं.
मला महानगरी लेखक म्हटलं जातं. ही गोष्ट मला पूर्णपणे पटत नाही. माझ्या मते शहरी आणि ग्रामीण हा भेद 40-50 वर्षांपूर्वी होता, पण आता तो तसा उरलेला नाही. ग्लोबल विलेजच्या दिशेने आपला प्रवास सुरू आहे आणि त्या दृष्टीने साहित्यातही आपण एका इक्विलिब्रियमच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. प्रांतीय वा व्यावसायिक तपशील कथा कुठे घडते यानुसार बदलत असतील, भाषिक बदलही असणार आणि ते तसे राहतीलच, पण त्या पलीकडे जाऊन एका वैश्विक संवेदनेतून हे साहित्य जवळ येणं आवश्यक आहे. हे लक्षात घेतलं तर एक गोष्ट सहज जाणवते की माणूस कुठेही असला तरी एका मूलभूत पातळीवर तसाच राहतो. त्याची पार्श्वभूमी काय प्रकारची आहे, तो काय काम करतो, त्याची भाषा कोणती, याने पडलेला फरक हा वरवरचा आहे. त्याचं माणूसपण त्यामुळे बदलत नाही. लेखन हा ते माणूसपण शोधण्याचा माझा व्यक्तिगत पातळीवरचा प्रयत्न आहे असं मी म्हणेन.